नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास आषाढी पौर्णिमेनिमित्त असणार आहे, कारण येत्या दहा तारखेला आहे आषाढी पौर्णिमा. तर पौर्णिमा म्हटलं तर विशेष तिथी मानली जाते. माता लक्ष्मीची अतिशय आवडती अशी ही तिथी आहे. तसंच या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा देखील आपण साजरी करणार आहोत. स्वामींना गुरु कसं बनवावं या संबंधित आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला अगदी सविस्तररित्या त्या व्हिडिओमध्ये माहिती सांगण्यात आली आहे. आता दर महिन्याला पौर्णिमा ही तिथी येत असते, अमावस्या ही तिथीसुद्धा येत असते आणि या दोनही तिथी जर म्हटलं तर आपल्या घरात घरातील वास्तुदोष, पितृदोष व देवदोष जो असतो तो आपल्याला कधी कधी लागत असतो, तो घालवण्यासाठी देखील खूप महत्त्वाच्या या तिथी मानल्या जातात. तर यामुळं आपल्याला काही घरासाठी उतारे देखील करायचे असतात. आजच्या व्हिडिओमध्ये असंच काही वास्तुदोष दूर करण्यासाठी एक छोटासा उपाय सांगितला आहे. तसंच गुरुपौर्णिमेनिमित्त एक नारळाचा उपाय जो तुम्हाला करायचा आहे, तर निश्चितच तुमच्या घरातील एखादा जो मोठा वास्तुदोष आहे त्यामुळे तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह गोष्टी घडत आहेत तर तो दूर होण्यासाठी मदत मिळेल. कशा पद्धतीने उपाय करायचा आहे आणि खास करून आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासू नये म्हणून नेमकं काय करायचं आहे हे संपूर्णरित्या आज आपण पाहणार आहोत. तर बघा, सगळ्यात अगोदर पौर्णिमा प्रारंभ कधी आहे, समाप्ती कधी आहे ते आपण जाणून घेऊया. बुधवारच्या दिवशी म्हणजे नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी पौर्णिमा प्रारंभ होणार आहे. ते रात्री दीड वाजून एक वाजून सदतीस मिनिटांनी. गुरुवारच्या दिवशी दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दहा तारखेच्या मध्यरात्री दोन वाजून सहा मिनिटांनी पौर्णिमा तिथी संपणार आहे. आपल्याला गुरुवारच्या दिवशी म्हणजे दहा तारखेला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. स्वामींना गुरु देखील आपल्याला दहा तारखेलाच बनवायचा आहे. त्यासोबत आपल्याला अन्नपूर्णा मातेची जी काही सेवा आहे ती देखील दहा तारखेलाच करायची आहे. पुढचा प्रश्न असा आहे की आपल्याला दहा तारखेला सत्यनारायणाची पूजा मांडणी करायची आहे, जो की आपण दर महिन्याला प्रदोष काळामध्ये सत्यनारायण करत असतो. तो सत्यनारायण तुम्हाला दहा तारखेला संध्याकाळी करायचा आहे. आता हे दोनही महत्त्वाचे प्रश्न होते, त्याची उत्तरं तुम्हाला मिळालेली आहेत. आता बघा, अमावस्या आणि पौर्णिमा या दोन्ही तिथी ज्या आहेत त्या तिथी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. अशा दोन्ही तिथी आहेत, त्यामुळे आपल्याला या दोन्ही तिथीचे विशेष काळजी घ्यायची आहे. या दिवशी भरपूर सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्याला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद भरभरून मिळेल, विष्णू नारायणाची कृपा आपल्यावर भरभरून होईल. बघा, जिथं लक्ष्मी मातेची सेवा केली जाते तिथे विष्णू भगवानांना भगवानांचा आशीर्वाद प्राप्त होतो. जिथे ब विष्णू भगवानांची सेवा होते तिथे माता लक्ष्मी आपोआपच चालत येते. त्यामुळे आपल्याला या दिवशी दोघांचीही एकत्रित सेवा करायची आहे, ती म्हणजे सत्यनारायणाची सेवा. सत्यनारायण आपण प्रदोष काळात करत असतो. तर तुम्हाला या दिवशी सगळ्यात आधी लवकर उठायचं आहे. गुरुवार असेल तर डोक्यावरून स्नान करायचं नाहीये आणि ज्यांना अगदी चौथा पाचवा दिवस आहे त्यांनी मात्र हळद पाण्यामध्ये घालून तुम्हाला आंघोळ करायची आहे.
आता त्यानंतर सकाळपासून आपल्याला कुठली कामं करायची आहेत तर बघा, सर्वप्रथम आपल्याला आपला मुख्य प्रवेशद्वार जो आहे उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. आता तो स्वच्छ केल्यानंतर नेहमीप्रमाणे जसं आपण विशेष विशेष सणवाराला तिथीला करतो ना ज्या काही गोष्टी त्या तुम्हाला करायच्या आहेत. उंबरठा पुसून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर दरवाजा पुसून घ्यायचा, त्यावरती हळदी कुंकवानं स्वस्तिक लिहायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला स्वस्तिक वगैरे काढून उंबरठ्याची आणि मुख्य प्रवेशद्वाराची पूजा करायची आहे. स्वस्तिक काढल्यानंतर बाजूचे जे चार टिपके आहेत आणि मध्यभागी जो आपण एक टिपका देतो तो देखील आपल्याला द्यायचा आहे. आणि स्वस्तिकच्या बाजूला या साईडने दोन आणि दुसऱ्या बाजूने दोन अशा प्रकारे ज्या रेषा मारत असतो त्या देखील आपल्याला मारायच्या आहेत. अशा पद्धतीने स्व पहिलं स्वस्तिक मुख्य दरवाजावर काढल्यानंतर पुन्हा त्याला हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या. जराही तुम्ही ते हळदी कुंकवाने काढलं असेल तरीही आपल्याला पुन्हा हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. घरामध्ये मांगल्याचं वातावरण कायमस्वरूपी राहू दे अशी त्या स्वस्तिकाकडे प्रार्थना करायची आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजावर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता ज्यांना तुपाचा दिवा लावता शक्य नाही त्यांनी तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. त्याच्यानंतर आपल्याला घरामध्ये संपूर्ण गौमूत्र शिंपडायचं आहे. आपलं घर पवित्र करून घ्यायचं आहे. तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीची पूजा केल्यानंतर तिथे देखील आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी देखील दिव्यात चिमूटभर हळद टाकायची आहे आणि तुपाचा नसेल तर तेलाचा दिवा लावला तरी चालेल, पण शक्यतो तुपाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करा. आता हे बघा, हे झाल्यानंतर बघा आपला जो गॅस ओटा आहे, जी शेगडी आहे तिची देखील आपल्याला या दिवशी पूजा करायची असते. आपण रोजच शेगडीची पूजा करणं आपल्याला शक्य होत नाही, पण अमावस्या, पौर्णिमा किंवा सणवार असेल तर त्या दिवशी मात्र आवर्जून आपल्याला आपल्या शेगडीची पूजा करायची असते. तिथे देखील आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे, छानपैकी पूजा करायची, नमस्कार करायचा, अन्नपूर्णा मातेचा वास आपल्या घरामध्ये सदैव राहावं अशी प्रार्थना करून मग आपल्या पुढच्या कामांना आपल्याला लागायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी गुरुवार असल्यामुळे अंगावर मध्ये आपण पिवळे वस्त्र घालता येत असतील तर घाला आणि पिवळे आसन बसायला घ्या. त्यानंतर मग स्वामी महाराजांना आपल्या तामणामध्ये घ्या, पंचामृतानं अभिषेक करा. दत्त महाराजांची मूर्ती असेल तर ती पण घ्या आणि तामणामध्ये पंचामृताने अगोदर आणि त्याच्यानंतर पाण्याने असे स्नान घाला. नंतर सर्व देवांनाही पंचामृताने स्नान घाला. ज्यांना शक्य होईल त्यांनी पुरुष सूक्ताचं पठण करा. गुरुपौर्णिमा असल्यामुळे तुमच्या गुरूंच्या या दिवशी तुम्हाला जमेल ती सेवा तुम्ही अवश्य करा. अगदी पाच मिनिटाची का होईना पण सेवा करा. आपल्याला देवघरामध्ये शक्यतो अखंडित दिवा प्रज्वलित राहील अशा पद्धतीचा दिवा आपल्याला लावायचा आहे. अखंडित लावणं शक्य नसेल तर तुम्ही जोपर्यंत दिवा प्रज्वलित राहील तोपर्यंत राहिला तरीही चालेल, पण त्यामध्ये देखील आपल्याला दोन लवंगा ह्या आवर्जून टाकायच्या आहेत. आता जी तुमची रोजची देवपूजा असणार आहे ती तुम्हाला करून घ्यायची आहे, पण पौर्णिमेची जी विशेष पूजा असते त्यामध्ये काय तर तुम्हाला आवर्जून कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्रावर आपण जे कुंकुमार्चनची सेवा करतो ती अतिशय प्रभावी अशी सेवा आहे, त्यामुळे श्रीयंत्र आपल्या घरामध्ये असायलाच हवं. तुम्ही अजूनही घेतलं नसेल तर पौर्णिमा तिथी अतिशय उत्तम तिथी आहे, तुम्ही खरेदी करू शकता. तसेच अन्नपूर्णा मातेची मूर्तीसुद्धा तुम्ही तुमच्या मुलीलाही खरेदी करून देऊ शकता. अन्नपूर्णा माता अजूनही तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी करू शकता. घरी आणून तिला अभिषेक घालून तिची प्राणप्रतिष्ठा आपल्या देवघरामध्ये कायमस्वरूपी करू शकता. आता ज्यांच्याकडे ऑलरेडी अन्नपूर्णा माता आहे त्यांनी अन्नपूर्णा मातेवर पौर्णिमेच्या दिवशी काही विशिष्ट गोष्टी अर्पण करायच्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तांदूळ. बघा, हळूहळू अन्नपूर्णाच्या मातेच्या मूर्तीवरून आपल्याला तांदूळ व्हायचे आहेत. अशा प्रकारे आता तुम्ही हा उपाय छोटासा करायचा आहे. आता हे जे धान्य आहे ते क कशा प्रकारे अर्पण करायचे, तर सगळ्यात अगोदर अन्नपूर्णा मातेची मूर्ती एका ताटामध्ये काढून घ्यायची, तिला स्वच्छ धुवून घ्यायचं, अभिषेक करून घ्यायचं. पंचामृतानं, दूध पाण्यानं असं जरी अभिषेक तुम्ही केला तरीही चालेल. अभिषेक करून झाल्याच्या नंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची, कोरडी करायची, पुन्हा एका कोरड्या प्लेटमध्ये काढून घ्यायची. प्लेटमध्ये काढल्यानंतर त्या प्लेटवर अगोदर स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक काढल्यानंतर तिथे थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि मग ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या तांदळावर हळूवार ठेवायची. हळूहळू अन्नपूर्णा मातेच्या डोक्यावरून आपल्याला तांदूळ सोडायचे आहेत आणि अन्नपूर्णा स्तोत्र म्हणायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही तांदूळ अर्पण करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे जर धने असतील तर धने देखील तुम्ही अन्नपूर्णा मातेवर अर्पण करू शकता. या व्यतिरिक्त काही ठिकाणी सप्तधान्य देखील अर्पण केलं जातं, ते जरी तुम्ही अर्पण केलं तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने अन्न अन्नपूर्णा मातेची छोटीशी सेवा जर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी केली तर निश्चितच तुमच्या घरामध्ये अन्नधान्याचा जो तुटवडा आहे तो कधीही भासणार नाही. आता या धान्याचं काय करायचं, तर जर तुम्ही तांदूळ घेतले असतील तर ते तांदूळ तुमच्या खाण्याच्या तांदळामध्ये मिक्स करू शकता किंवा त्याच तांदळाची लगेच तुम्ही खीर वगैरे बनवून प्रसाद म्हणून खाऊ शकता. सप्तधान्य घेतलं असेल तर सप्तधान्याचं तसंच तुम्ही ते लगेचच वापरात आणू शकता. आणि धने म्हटलं तर धन्याचंही तसंच आहे, लगेच तुम्ही ते वापरायचे आहेत. काही ठिकाणी मासिक धर्माचे चार दिवस पाळले जात नाहीत, त्यामुळे अगदी सगळ्या धान्यामध्ये हे धान्य मिक्स करण्यापेक्षा लगेचच त्याचा एखादा पदार्थ बनवून तुम्ही खाल्ला तर निश्चितच आपल्या सगळ्यांसाठी ते चांगलं राहील. या व्यतिरिक्त ते जे आपण धणे अन्नपूर्णा मातेला अर्पण केलेले आहे त्यातले थोडेसे धणे काढून घेतले, एखाद्या लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या तिजोरीमध्ये ठेवले तरीही आपल्या घरामध्ये आर्थिक चणचण भासत असते, ती भासणार नाही किंवा आपल्याकडे जे काही आपण कामधंदा करत आहोत त्याला यश मिळायला सुरुवात होईल. तसंच रात्री आपल्याला कापरासोबत दोन लवंग प्रज्वलित करायचे आहेत. प्रत्येक वेळेस आपण लवंग सांगत आहोत कारण लवंग ही लक्ष्मी मातेला प्रिय आहे, म्हणून आपल्याला लवंगांचा जास्तीत जास्त वापर पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तर कापराच्या वड्या चार पाच प्रज्वलित करायच्या, त्यामध्ये दोन लवंगा टाकून घ्यायच्या आणि महालक्ष्मीचा कुठलाही जो तुम्हाला मंत्र येत असेल तो तुम्हाला म्हणायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या घरातलं वातावरण हे चैतन्यमय करण्यासाठी हा उपाय प्रभावी ठरू शकतो. त्यासोबतच आपल्या घरातील निगेटिव्हिटी जी आहे ती अशा पद्धतीने नष्ट होत असते, त्यामुळे हा उपाय तुम्ही आवर्जून करा. त्यानंतर बघा, पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला आवर्जून अर्घ द्यावं. चंद सूर्याला अर्घ देणं बऱ्याच जणांना ठाऊक असतं. मनशांतीसाठी चंद्राला अर्घ देणं खूप गरजेचं आहे, कारण चंद्र हा मनाचा कारक आहे. जेव्हा आपलं मन शांत असतं तेव्हाच आपण कुठल्याही कामात यश संपादन करू शकतो. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्घ द्यायचा आहे. दूध आणि थोडंसं पाणी एकत्र करून आपल्याला चंद्राला अर्घ द्यायचा आहे. चंद्राकडे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर चंद्राला आपण खिरीचा नैवेद्य दाखवून अशा पद्धतीने चंद्राची ही पूजा करायची आहे. त्यासोबतच लक्ष्मी मातेला पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा मग घरामध्ये तुम्ही खीर बनवू शकता, असा कुठलाही एक पांढऱ्या रंगाचा पदार्थ बनवून नैवेद्य दाखवायचा आहे. त्यासोबतच विष्णू सहस्रनामाचं पठण आपल्याला आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी करायचं असतं. तुम्हाला दिवसभर जप करायचा असतो. या दिवशी मांसाहार करू नका, काळे वस्त्र धारण करू नका, निंदा नालस्ती कुणाच्याही हातचे परान्न या दिवशी खाऊ नका, मात्र प्रसाद खायला हरकत नाही. यानंतर बघा, घरावरून पौर्णिमेच्या दिवशी दही भाताचा किंवा नारळाचा उतारा आवर्जून करावा. यानं देखील घरातील जी काही नकारात्मक शक्ती आहे ती बाहेर जाण्यासाठी मदत मिळते. थोडासा दहीभात घ्यायचा आहे. भात शिजवताना जेव्हा आपण उतार्यासाठी भात शिजवतो तेव्हा अगदी तेवढ्यापुरता शिजवायचा शिजवायचा आणि सगळा भात जो आहे तो आपण वापरायचा आहे. खाण्यासाठी पुन्हा वापरात आणायचा नाही. त्यावर थोडंसं दही टाकायचं, आपल्या मुख्य दरवाजावरून सात वेळा ओवाळायचं आणि ते बाहेर कुठेतरी ठेवून द्यायचं. अशा पद्धतीने आपण दहीभाताचा उतारा करू शकतो. नारळाचाही तसंच आहे. नारळही सात वेळेस उतरून अशा ठिकाणी टाकून द्यायचा जिथे कोणाचा पाय पडणार नाही किंवा कोणाचा अपघात होणार नाही, अशा पद्धतीने तो नारळ आपल्याला टाकून द्यायचा आहे. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे ना, तर हा उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आता करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी नारळाचा हा उपाय करायला खूप महत्त्व आहे. ज्या पण घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरातील इडापिडा, दारिद्र्य, अडचणी कायमच्या संपतील. कारण नारळाला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचं स्थान दिलं गेलं आहे. श्रीफळ म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि हा दिवस देखील आपल्या गुरूंना समर्पित असतो. नारळ जे असतं तर ते नकारात्मक ऊर्जा दूर करतं आणि आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा आणत असतो. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये काही अडचणी असतील, तुमच्या घराची प्रगती होत नसेल किंवा घरात पैसा टिकत नसेल, तुमच्या कष्टाला व मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाला सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, ती इच्छा तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहात परंतु तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल, जेव्हा आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा कमकुवत असतो तेव्हा आपल्याला अपयशाचा सामना करावा लागत असतो. आणि गुरुपौर्णिमा हा असा दिवस आहे की या दिवशी जर आपण काही उपाय जर केले ना तर आपल्या कुंडलीता कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होत असतो आणि म्हणूनच आपल्याला हा नारळाचा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानं आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तसंच स्वामींचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी विधिवत पूजा करून झाल्यावर त्यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरात कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. हा नारळ घेताना तुम्ही नवीनच घ्यायचा आहे, दुकानातून नवीन आणायचा आहे. नारळासोबत आपल्याला खडी साखर घ्यायची आहे.
एक पिवळं फूल घ्यायचं आणि यानंतर हा नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे औदुंबर वृक्ष असेल, औदुंबराचं झाड असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. आता जिथं स्वामींचा मठ आहे, केंद्र आहे, तर त्याच्या बाहेर तुम्हाला औदुंबर वृक्ष हे नक्कीच बघायला मिळेल किंवा तुमच्या घराच्या आसपास जर असेल तर तिथं तुम्हाला हा नारळ घेऊन जायचा आहे. जाताना तुम्हाला हळदी कुंकू आणि अक्षदा घेऊन जायचे आहेत. यासोबतच तुम्हाला एक दिवा न्यायचा आहे आणि एक छोटा तांब्या जलसुद्धा तुम्हाला घेऊन जायचा आहे. त्याच्यानंतर सर्वप्रथम तिथे दे दिवा प्रज्वलित करायचा आहे. जे जल तुम्ही घेऊन गेलेला आहात तर ते त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्या वृक्षाखाली तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि हा नारळ तिथे तुम्हाला त्या वृक्षाजवळ ठेवायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंना नमस्कार करायचा आहे. यानंतर हा नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये उचलून या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे बघा, ओम द्रा दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र म्हणून अकरा वेळा प्रदक्षिणा करायची आहे. त्यावेळी अकरा वेळा म्हणायचा आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर हा नारळ तुम्हाला पुन्हा त्या वृक्षाजवळ ठेवायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते संपण्यासाठी मनोभावे तुम्हाला दत्तगुरूंना, स्वामींना मनोभावे प्रार्थना करायची आहे. औदुंबर वृक्षाला धार्मिक दृष्टीनं खूप महत्त्व आहे. त्याला कल्पवृक्षसुद्धा म्हटलं जातं आणि या झाडामध्ये साक्षात स्वामी दत्तगुरू निवास करतात. तसंच जर आपण गुरुपौर्णिमेला या झाडाची पूजा केली तर सुख, समृद्धी, आरोग्य आणि मनोकामना पूर्ण होतात. गुरुपौर्णिमेला या झाडाची पूजा केल्यानं जन्मोजन्मीची पापे नष्ट होतात. तसंच जेव्हा आपण नारळ घेऊन या झाडाला प्रदक्षिणा करतो तेव्हा बाहेरील बाधा, हृदयविकार आणि इतर समस्यासुद्धा दूर होतात. हा वृक्ष शुक्रग्रहाशी संबंधित आहे. यामुळे या दिवशी या वृक्षाची पूजा केली तर आपल्याला आयुष्यातील दरिद्री, पैशांच्या अडचणी या कायमच्या दूर होत असतात. आता तुमची मनोभावे प्रार्थना करून झाल्यानंतर तो नारळ तिथून तुम्हाला उचलायचा आहे. त्यावर असणारी खडीसाखर आणि पिवळं फुल तुम्ही घेतलं होतं तर ते फूल घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे स्वामींचा मठ किंवा स्वामींचं केंद्र असेल, दत्ताचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि त्यांच्या चरणी तुम्हाला हे नारळ अर्पण करून यायचं आहे. नारळ अर्पण केल्यानंतर सुद्धा तुम्हाला मनोभावे तुमची इच्छा, मनोकामना पूर्ण होण्यासाठी, तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर असा हा छोटासा उपाय तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. करून पहा. जो पण व्यक्ती हा उपाय करेल त्याच्या सर्व इच्छा, मनोकामना स्वामी नक्कीच पूर्ण करतील. अनुभवसिद्ध उपाय आहेत, त्यामुळे तुम्ही आवर्जून करा. जर तुमच्या घरात सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर स्त्रियांनी देखील हा उपाय करू नये. इतर सर्व सदस्य हा उपाय करू शकतात. तर या काही छोट्या छोट्या गोष्टी होत्या, त्या जेवढ्या तुम्हाला करणं शक्य आहे त्या तुम्ही आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. बघा, सातत्याने जेव्हा आपण या गोष्टी करतो तेव्हा शंभर टक्के आपल्याला रिझल्ट मिळतो. आपल्या घरातलं वातावरण हे शुद्ध पवित्र होण्यासाठी मदत मिळत असते. जी व्यक्ती या सातत्याने गोष्टी करते तिला अनुभव नक्कीच मिळतो. तुम्हीही करून बघा आणि अनुभव घ्या.
तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.